टीका न करता राजीनामा देऊन पुन्हा निवडणूक लढावी,मग समजेल कुणाची किती ताकद आहे. गटनेते किशोर पवार. कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे यांच्यावर खालापूर नगरपंचायतीचे माजी उपनगराध्यक्ष राजेश पार्टे यांनी विकास कामाबाबतीत टीका केल्यानंतर खालापूरमधील शिवसेनेचे कार्यकर्ते आक्रमक झाले. यावेळी गटनेते किशोर पवार यांनी पार्टे यांचा चांगलाच समाचार घेत पार्टे यांच्या गावात आमदार महेंद्र थोरवे यांच्या माध्यमातून झालेल्या विकास कामांचा पाढा लावीत कोट्यावधीची विकास कामे वनवे गावात आणल्याचे पुरावे सादर करीत ते पुढे म्हणाले की, पार्टे ज्या गावात राहतात त्या गावात कोट्यावधीचा निधी दिला असतानाही विकास झाला नाही म्हणजे बोलणे म्हणजे हास्यास्पद आहे. तुमच्या विजयातही आमदार थोरवे यांचा मोठा वाटा आहे आणि तुम्हाला तसं वाटत नसेल तर तुमच्या नगरसेवक पदाचा राजीनामा द्या आणि पुन्हा निवडणूक लढवा, म्हणजे तुम्हालाही समजेल की दूध का दूध आणि पाणी का पाणी.
राजेश पार्टे त्यांनी आमदारांबद्दल असं बोललं होतं, चॅलेंज केलं होतं आमदारांना का बाबा मी निवडून यायला कुठल्याही वार्डमधून निवडून शकतो, तिथं राजीनामा देऊन समजा हे करून गोष्ट केलं तर मी निवडून येऊ शकतो. मी पण त्यांना असं उत्सुक करतो की बाबा बाकीचं वार्ड राहू द्या, पण ज्या वार्डमधून तुम्ही आता निवडून आलात, जो तुमचा स्वतःचा वार्ड आहे, तुम्हाला असं वाटतं ना का खरोखरच तिथं मा- बाबा माझा वार्ड आहे किंवा मी ते निवडू शकतो, तर तिथं त्यांनी राजीनामा द्यावा आणि तिथून त्यांनी परत निवडून येऊन दाखवावा. मग आम्ही त्यांना समजू बाबा कोण कुणाचं, मग दूधचं दूध पाणीचं पाणी त्या टायमाला क्लिअर गोष्ट ती होऊन जाईल ती तशी का बाबा कोण तिथं शिवसेनेची म्हणजे लोक किती आहेत आणि राष्ट्रवादीची किती आहेत ते लगेच तिथं दिसून समजेल. हे गोष्ट त्या माध्यमातून मला त्यांना सांगायचं आहे. पहिले पत्रकारांचं मी स्वागत करतो. ह्यापूर्वी ज्या दोन दिवसापूर्वी आमदार साहेबांच्याबद्दल कुठला विकास निधी काय विकास काही केलेला नाही त्याचा खुलासा करण्यासाठी आम्ही ही पत्रकार परिषद म्हणजे बोलून तुझी आम्ही माहिती तुम्हाला देतो. आतापर्यंत मी पूर्ण फक्त वनवे गावाचा तुम्हाला एक मुद्दा मी सांगतो का बाबा ज्यांनी तो प्रश्न तिथं तयार केला का बाबा कुठलाही निधी न देता तर खालापूर नगरपंचायतमध्ये वनवे गावामध्ये जी आताची जी वनवे आदिवासी वाडी आहे ती बरेच वर्षापासून पाण्यासाठी म्हणजे हे होती, वंचित होती. त्याच्यासाठी आमदार साहेबांनी ज्या टायमाला आम्ही इलेक्शनला सामोरं जाताना साहेबांनी त्यांना शब्द दिला होता का बाबा ज्या टायमाला आमची इथे सत्ता येईल किंवा हे येईल तेव्हा तुमचा आम्ही वॉटर स्कीमचा प्रश्न मार्गी लावू. त्या अनुषंगाने आमदार साहेबांनी आम्हाला आदिवासी वाडीसाठी चाळीस लाखाची वॉटर स्कीम मंजूर करून दिली आणि नुसती दिली न देता तर तिचं काम पण पूर्णतः देऊन आम्ही ते आज आदिवासी वाडी लोकांना आम्ही ते पाणी देतोय, वापरण्यासाठी ते पाणी आम्ही त्यांना देतोय. आणि त्याच चाळीस लाखाचा निधी न देता तर आदिवासी वाडीसाठी पूर्ण आम्ही जी वा एक दुसरी खोंडेवाडी म्हणून तिथं आम्ही पंचवीस लाखाचा रोडची कामं केलेली आहेत जी आदिवासी वाडीसाठी हे केलेली आहेत हे करण्यासाठी. आणि राहिलेले दुसरी गोष्ट एक लाईटचा विषय, लाईटचा विषय पण आम्ही आदिवासी वाडी आणि जे गावात आत्ता आम्ही ऑलरेडी पहिले बसवलेले आहे ते निधी मंजूर झाला त्याच्यात. आणि अजून परत वनवे गावामध्ये जो आमचा समाज मंदिर आहे भैरवनाथ मंदिर म्हणून, तिथं साहेबांनी आम्हाला निधी दिला, तिथं त्याचं काम पण पूर्वतः ते पूर्ण झालेलं आहे. त्याच्यानंतरचा जो वनवे गावासाठी जे आम्हाला धोबीघाट होतं, महिलांसाठी जे हे होतं बाबा धुण्यासाठी प्रॉब्लेम होता, ते ते आम्हाला आमदार साहेबांच्या मार्फत ते पण काम आम्ही पूर्णतः देऊन ते पण काम आम्ही विकासाच्या मार्फतून पूर्ण केलेलं आहे. त्याच्यानंतर जे वनवे गाव वनवे गावातलं जे सार्वजनिक म्हणजे जे लाईटचं समस्या होती तिथं जेव्हा यांनी जे प्रश्न निर्माण केला होता बाबा आमदार साहेबांनी पा लाईटची पण व्यवस्था केली नाही, पण मी आज तुम्हाला नाव घेऊन सांगतो की ज्या ज्या ठिकाणी आमदार साहेबांच्या माध्यमातून जे लाईट लागली गेलेली आहेत का बाबा जिथं आज आमचे जे बा गावाच्या शेजा बाहेर जी लोक वस्ती आहेत तिथं आमदार साहेबांच्या मार्फतून जे वसंत पवार, चंद्र पवार, जे नंदू मगर त्यांच्या घराच्या साईडला पण तशी पोल बसून नवीन नवीन लाईट लावलेली गेलेली आहे. दुसरी गोष्ट, वर आमच्या गावाच्या वरच्या विहिरीकडे जाणारा रस्ता आहे, ते विहिरीकडच्या रस्त्याला जाणारा जिथं जे आमच्या स्टँडमध्ये जे जे महिला आमचं पाणी वगैरे भरतात त्या ठिकाणी लाईटची व्यवस्था केलेली आहे साहेबांनी. त्याच्यानंतर दुसरं वरती एक समीर पार्टी म्हणून त्यांच्या घरापाशी तिथं लाईटची व्यवस्था केलेली आहे. पण अजून म्हणजे जे आमच्या देवळाच्या साईडचे जे सुदाम पार्टे त्यांच्या घराला पण तिथं पण लाईटची व्यवस्था होती, तिथं पण आमदारच्या मार्फतूनच लाईटची व्यवस्था केलेली आहे. म्हणजे हे पण मुद्दा असा आहे की बाबा जे विरोधक बोलतात की बाबा तुम्ही लाईटसुद्धा लावू शकता, तर ते पण आम्ही आमदार साहेबांच्या मार्फत या गोष्टी केलेल्या आहेत. जवळजवळ आम्ही पहिल्या ह्याच्यामध्ये एक कोटीची कामं आम्ही अगोदरच म्हणजे आमदार साहेबांच्या मार्फतून ती पूर्ण केलेली आहेत. आणि त्याचे काही रस्ते जिथं जिथं काही ठिकाणी असंच पण झालेलं आहे. आमचा एक मशाभूमीचा रस्ता जाणार आहे, तर मशाभूमीच्या रस्त्याला आम्हाला साहेबांनी जवळजवळ तेरा लाखाचा निधी आम्हाला दिला आहे. पण तिथं तांत्रिक अडचण म्हणजे जिथं शेतकऱ्यांचं अडचण असल्यामुळे आम्ही तो रस्ता अजून म्हणजे पूर्ण तर नेऊ शकलो नाही, पण थोड्या दिवसात ते पण शेतकऱ्याच्या आमचं हे बोलणं झालं, तोही रस्ता आमदार साहेबांच्या मार्फतून पूर्ण होईल. ही झाली फक्त जी आता जी म्हणतो मी एक कोटीची कामं जी साहेबांच्या मार्फतून पूर्ण झालेली आहेत. त्याच्यानंतर वनवे गावासाठी आत्तापर्यंत आम्हाला साहेबांनी आता परत जी दहा कोटीची निधी आम्हाला दिला त्याच्यात वनवे गावासाठी दीड कोटी मंजूर आम्हाला साहेबांनी करून दिले. त्याचे निवेदन करून त्याचे सगळे टेंडर पण सगळे ओके आहेत. त्याच्यात मी फक्त तुम्हाला नाव वाचून दाखवतो. वनवे जे आदिवासी वनवेवाडी आहे तिथं सभामंडप दिलेला आहे. वनवे खोंडेवाडी दोन आमच्याकडे दोन आदिवासी वाडी दोन्ही वाड्यामध्ये सभामंडप दिलेलं आहे. आणि जे लाईटच्या सुविधा आम्ही परत तिथं आम्हाला कमी भासत होत्या तिथं आम्ही साहेबांच्या मार्फत हे करून परत आम्हाला लाईट वनवे गाव आणि गावासाठी आम्हाला परत तिथं दहा लाखाचा निधी आमदार साहेबांच्या मार्फत मंजूर झालेला आहे. एक आमचा बरेच दिवसापासून वनवे गाव जे म्हणजे आउटसाईडचे काही घरं होती तिथं गटारचा प्रश्न निर्माण होता, त्या गटारासाठी पण आमदार साहेबांनी जे संजय पार्टे ते कृष्ण मगर यांच्या घरापर्यंतचा रस्ता तो पण गटार सॉरी गटार ते पण आम्हाला साहेबांनी हे करून दिलेलं आहे. त्याच्यानंतर जो एक आमचं बांधव आहे जे मागच्या ह्याच्या टायमाला त्यांनी शब्द दिला होता आणि जे विरोधक बोलतात आता आम्हाला का बाबा साहेबांनी काय केलं, तर त्यांनीच त्या टायमाला निवडून आता येण्यासाठी साहेबांनी म्हणजे त्या शब्द दिला होता की बाबा आम्ही निवडून आलो तुमचा आम्ही रस्ता करू, तर त्यांच्या तिथला जो रस्ता आहे जो विश्वास पार्टे ते जे हे विश्वास पार्टे ते बबन मोरे यांच्या घरापर्यंत रस्ता पण साहेबांच्या मार्फतूनच मंजूर होऊन तो काम म्हणजे पूर्णत्वास निघालेला आहे. त्याच्यानंतर दुसरे त्यांचं आमचं भैरवनाथ मंदिर आहे, भैरवनाथ मंदिर ते सुदाम पार्टे यांच्या घरापर्यंत पण रस्ता साहेबांच्या मार्फतून रस्ता केला. जे विरोधकांच्या म्हणजे घराच्या जे आम्हाला तिथशी बोलले की बाबा तुम्ही काय केलं, तर ते त्यांच्या घराजवळ जे आणि स्वतः ते तयार त्या टायमाला मापं घ्यायला पण ते ते स्वतः होते. पण ही गोष्टी त्यांना त्यांना माहिती पाहिजे बाबा ते काम आपण पूर्ण केलेलं आहे. अजून तुम्हाला सांगतो वनवे गावाची जी मशानभूमी जी आमच्या म्हणजे तुटकी पाहिजे अवस्थेत आहे. तिथं पण R C C R C C स्मशानभूमी आमची तयार होऊन ती पण आता पावसाळी असल्यामुळे आम्ही काम करू शकत नाही, म्हणून पावसाळा गेल्यानंतर आम्ही तिथं काम लगेच चालू करून त्या गोष्टी करतोय. नंतर समीर पार्टे यांच्या घरासमोरचा एक रस्ता आहे. वनवे गावात आम्ही जी आमची बरेच वर्षापासून जी पाईपलाईन आहे ती पाईपलाईन आमची जर म्हणजे पूर्ण गंजलेल्या अवस्थेत आहे, त्यामुळे लोकांना पाणी मिळत नाही, म्हणून आम्ही नवीन पाईपलाईन करून तिथं पण आम्ही गावात संपूर्ण लाईन चेंज बदलून आम्ही नवीन पाईपलाईन तिथेशी आम्ही टाकतोय. वनवे गावासाठी गणपती जे विसर्जनासाठी आम्हाला इथं घाट पाहिजे होता, तर ते पण साहेबांच्या मार्फतून हे करून आम्ही ते गणेश घाट पण आम्ही आता पावसाला पाऊस गेल्यानंतर चालू करतोय तिथेशी हे करून. आणि थोडक्यात म्हणजे मग म्हणत होतं का बाबा विरोधकांनी म्हटलं होतं का बाबा तुम्ही आतापर्यंत काही केलं नाही, पाण्याचा प्रश्न मोठा, तर पाण्याचा प्रश्न निर्माण होता तो केलाच नाही. पण मी तुम्हाला सांगू इच्छितो का हे मंजुरी जवळजवळ मला वाटतं एप्रिल महिन्यामध्येच पाण्याची मंजुरी आली, पण आचारसंहिता असल्यामुळं तो काम आम्ही का टेंडर काय काढू शकलो नाही त्याचं त्या टायमाला. आचारसंहिता उठल्यानंतरच काढायचे होते, पण आचारसंहिता अजून पण चालू असताना आम्ही राज्य निवडणूक आयोगाचा प आम्ही हे पत्र व्यवहार केलं आहे, त्याचं पत्र पण माझ्याकडे आहे का बाबा अशी अशी पाण्याची व्यवस्था आहे, हे आहे पत्रव्यवहार आमच्याकडे आहे. तर अशी पण ही आम्ही त्याची राज्य निवडणूक आयोगाची आम्ही त्याची परमिशन घेऊन त्याची निविदा काढलेली आहे, निविदा काढलेली आहे. आणि जी वॉटर स्कीम जी आहे ती आता तुम्हाला आम्ही निविदा पण तुम्हाला दाखवतो का आम्ही तेवीस कोटी पंचवीस लाखाची निविदा आम्ही पब्लिश केलेली आहे. तिथं मला वाटतं येत्या सोळा तारखेला त्याचा हे दिसणार आहे, त्याच्या ऑनलाईनला टाकलेलं सोळा तारखेला ते दिसणार आहे.
Tender process.
Tender procedure पूर्ण झालेले आहे. आणि हे जर आमदार साहेबांच्या मार्फतून जर एवढी जर वॉटर स्कीम होत असेल तरी विरोधक नसेल जर काय काम करत नसेल तर मला वाटतं ह्याच्यासारखं त्यांना मला वाटतं मग दुसरं त्यांनी, आणि ते स्वतः नगरसेवक आहेत, त्यांना माहिती पाहिजे का नगरपालिकेमध्ये कुठली कुठं बाबा निविदा म्हणजे स्कीम आलेल्या आहेत, कुठले काय केले, तर त्याचा त्यांनी त्या गोष्टीचा अभ्यास करूनच त्या गोष्टी बोलायला पाहिजेत असं मला तरी वाटतं त्या टायमामध्ये.